सर,
सतसाहेब.
आपलं नाव काय, आपण कुठून आलात?
माझं नाव संतोष भुवरदास आहे. मी चऱ्होली पुणे इथून आलेला आहे. इथं 3 दिवसाचा भंडारा होता संत रामपालजी महाराज यांचा आणि अप्रतिम भंडारा होता. बघा, इथलं नियोजन जे आहे सर्वात उत्तम नियोजन आहे. इथे जुतागर वेगळे आहे, स्त्री पुरुष यांचे पेंडॉल वेगळे आहे आणि बाकी इतर व्यवस्थाही आहे. भोजन असो, भंडारा असो, जे काय असो, एक नंबर व्यवस्था आहे इथे. आणि इथे पूर्ण महाराष्ट्रातून आणि इतर राज्यातून सुद्धा लोकं आलेले आहेत इथे. इथे जी व्यवस्था आहे कुठल्याच याच्यामध्ये ही अशी व्यवस्था आढळून येत नाही आहे. आणि सर्व धर्म समन्वयाच्यामध्ये सर्व लोक इथे येतात, भंडारा करतात. जे भगत आहेत ते सुद्धा येतात आणि जे जगत आहे आजूबाजूचे इथले 4 जिल्ह्यामधले 6 जिल्ह्यामधले लोक इथे काय आहे म्हणून फक्त बघायसाठी येतात आणि परमात्माची दीक्षा घेऊन जातात. परमात्माने जी शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीनुसार सर्वांचा मालिक कोण आहे त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यांची साधना कशी करायची आहे गीतेमध्ये वेदामध्ये जे सांगितलेलं आहे त्याच्यानुसार त्यांनी साधना करायला सांगितली आहे. सर्व लोक त्यानुसार साधना करत आहे आणि सर्वांची गरज आहे येणाऱ्या काळामध्ये. कारण आजकाल जे होतं आहे फार विचित्र होतं आहे, कुठं युद्ध सुरू आहे, कुठं काय सुरू आहे आणि एवढ्या याच्यामध्ये आमचे एक परमात्मा आहेत की ते शांतीचा संदेश देतात सर्व विश्वासाठी आणि ते स्वतःसाठी नाही तर पूर्ण विश्वांचं कल्याण करण्यासाठी. आणि अशा प्रकारे भंडारे इथं चालू राहतात ढवळपुरी आश्रममध्ये आणि असे चालूच राहणार आहे फ्युचरमध्ये आणि येणाऱ्या सर्व याच्यासाठी. सर्वांनी ज्यांनी आत्तापर्यंत दीक्षा घेतली नसेल त्यांनी यावी आणि दीक्षा घ्यावी आणि आपलं कल्याण करावं आणि मोक्ष मिळवून घ्यावा.
या भंडाऱ्यामध्ये म्हणजे हा जो कार्यक्रम आहे याच्यामध्ये आणि कोणकोणते कार्यक्रम ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत?
याच्यामध्ये रक्तदान शिबिर आहे, नेत्रदान, त्याच्यामध्ये परत बॉडी डोनेट करायचं ते सुद्धा त्याच्यामध्ये आहे आणि डोळे तपासणी वगैरे आहे. असे बरेचसे आणि सामाजिक बरेचसे कार्यक्रम आहे. दहेजमुक्त विवाहसुद्धा याच्यामध्ये करून दिलेले आहेत परमात्मांनी. दरवेळेस जिथे भंडारे होतं, समागम होतो तिथे हमेशा रमिणी होते, ज्याला रमिणी म्हणतात. म्हणजे एक विवाह आहे, 17 मिनिटामध्ये तुमचा विवाह होतो, निःशुल्क विवाह, कुठल्याही प्रकारचे शुल्क लागत नाही, काय नाही, दहेजमुक्त विवाह. परमात्मा आत्तापर्यंत लाखो भक्तांचे रमिणी म्हणजे विवाह झालेले आहेत. कुठल्याही प्रकारचा खर्च नाही, काही नाही, विना खर्चाचं लग्न होतं तिथे. एक अद्भुत उदाहरण आहे पूर्ण भारतामध्ये की विवाह कसा करायचा तर यांच्या रामपाल महाराजांचे शिष्य जे करतात त्याप्रमाणे सर्वांनीच करायला पाहिजे.
हे ढवळपुरी गाव अहमदनगरपासून एक 40 किलोमीटर आहे. एवढ्या लांब असताना आणि इथे साईडला कुठेच काही ट्रान्सपोर्टेशनचं हे नाही, तर इथं इतके लोक येत आहेत कुठून आणि काय कशी व्यवस्था केलेली आहे आणि काही पैसे वगैरे घेतले जात आहेत का?
इथे कोणाकडून 1 रुपयासुद्धा घेतला जात नाही आणि इथे सर्व आपापल्या खर्चाने येतात. ढवळपुरी म्हणजे गाव म्हणजे एक फार मोठं आता एक आध्यात्मिक केंद्र होणार आहे. हे महाराष्ट्रपुरतं नाही आहे तर सर्व एक पूर्ण इंडियामधलं एक मोठं सत्संग केंद्र होणार आहे. आज छोटं दिसते तुम्हाला, पण याचा विस्तार फार मोठा आहे भविष्यामध्ये. आणि इथे कोणाला कुठल्याही प्रकारचे शुल्क द्यावं लागत नाही, काही नाही. दूर दूरून स्वखर्चाने येतात लोक, कोणाकडनं रुपया घेतला जात नाही, काही नाही याच्यामध्ये.
अंदाजे आता हे 3 दिवस जो भंडारा आहे तो चालू आहे, हे त्याचा टायमिंग काय होता आणि कसं काय चालू आहे इथलं सगळं? म्हणजे काही पोलिसांची काही यंत्रणा वगैरे काही दिसत नाही आहे, तर हे नियंत्रण कोण करतं सर्व?
सतसाहेब, इथे कुठल्याही प्रकारचं असे पोलीस यंत्रणा नाही आहे, कुठली राजकीय यंत्रणा नाही आहे. इथे जे भक्त आहेत हे सर्व यंत्रणा करतात, त्यांचंच प्लॅनिंग असतं, म्हणजे तेच सर्व करून घेतात. तुमची जी काही सेवा आहे भगत लोक करत असतात.
तुम्ही याच्यामध्ये कधीपासून जुळलेले आहात?
फर्स्ट लॉकडाऊनमध्ये मी परमात्माकडे ऑनलाईन दीक्षा घेतलेली आहे.
तसं तुम्ही काय करता?
मी लीगल हेड रिअल इस्टेटमध्ये काम करतो, लीगल हेड म्हणून.
आणि तुम्हाला यामध्ये काही म्हणजे काही फायदे वगैरे झालेत काय किंवा काही अनुभव आहेत का?
फायदे तर अनगिनत आहे बघा, जे आता सांगत बसलो तुम्हाला रात्री कमी पडेल आणि दिवस आहे आणि तुमच्या टीमला तुमच्या याच्यातनं एवढी मेमरी बी नसेल, एवढे फायदे झालेले आहे. त्याच्याबद्दल काय बोलायचं फायद्याबद्दल? सर्वात मोठा फायदा म्हणजे आध्यात्मिक लाभ कसा तुम्हाला, जे रिअल अध्यात्म काय आहे, जे आत्तापर्यंत फक्त अध्यात्म अध्यात्म म्हणून हे बाकीचे धर्मगुरू मिरवतात आपला दिंडोरा इकडे तिकडे, हे मेडिटेशन करा, इथे विपश्यना करा, तिकडे हे ध्यान करा, हे ब्लॅब ब्लॅब सर्व सोडून द्या आणि जे परमात्माने जी भक्ती सांगितलेली आहे, सद्भक्ती ज्याला म्हणतात, जी सनातन युगात आपण करत होतो ती सत्यभक्ती तुम्हाला करायला इथं मिळते आणि ते मंत्राद्वारे ही साधना केली जाते. सर्वांनीच करायला पाहिजे ती.
तुम्ही तसे एज्युकेटेड आहात आणि तर लोकांना, बाकीच्या लोकांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
मी संदेश तर देऊ शकत नाही, पण एवढी तुम्हाला विनंती करतो की संत रामपालजी महाराजांचे जे बुक ज्ञानगंगा हे पुस्तक वाचा आणि आपलं कल्याण करून घ्या.
धन्यवाद.
सतसाहेब.